शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे. जय जवान, जय जवान.
अशी आपल्याला अधिकारी समोर आहे, कलेक्टरशी बोलून आपल्याला एक एक प्रश्न सोडवायचा.
आपण प्रोटोकॉल तोडून काम करतोय.
म्हणजे शेतकऱ्याला कलेक्टर ऑफिसमध्ये याच्यापासूनही बंधन आहे, त्याच्यासाठी हाणेमारी करणारा पोलीस करत असेल तो तो निषेध आहे, तो चांगलं नाही आहे. काय हरकत होतं कलेक्टरनं इथे याले खाली? या सगळ्या बाबतीत या 10-15 दिवसात दिलं नाही तर 28च्या वाट पाहू नये. प्रत्येक कलेक्टर ऑफिसमध्ये घुसू आणि नंतर पालकमंत्र्याच्या घरी.
या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी पूजा @पोस्ट मराठीमध्ये तुमचं स्वागत करते. शेतकरी, कामगार आणि दिव्यांग यांच्या प्रश्नी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू नेहमी संघर्ष करतात. बच्चू कडू यांचे सध्या राज्यभरात सातबारा कोरा करा या मागणीसाठी आंदोलन सुरू आहे. त्याला शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसादही मिळत आहे. या आंदोलनाला सध्या कसं स्वरूप प्राप्त होत आहे हे जळगाव जिल्ह्यातून आलेल्या एका व्हिडिओमधून आपल्या लक्षात येईल. केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नी बच्चू कडू आक्रमक झालेले दिसले. आंदोलनकर्त्यांना जिल्हाधिकारी भेटायला न आल्यानं आंदोलनकर्ते थेट जिल्हाधिकारी कार्यालयात घुसले आणि जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यामुळे एकच गोंधळ निर्माण झाला आहे. बघा तुम्ही या आंदोलनाचा संपूर्ण व्हिडिओ.
मागच्या काही दिवसांपासून शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बच्चू कडू यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी संकल्पपत्रात शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफीची घोषणा केली होती. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला जाणार होता, परंतु निवडणुका संपल्यानंतर सत्ता स्थापन होऊन बरेच महिने उलटूनही सरकारकडून या आश्वासनाची पूर्तता केली जात नाहीत, म्हणून बच्चू कडू यांनी मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन सुरू केले होते. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आंदोलनस्थळी जाऊन बच्चू कडू यांची भेट घेतली. या भेटीवेळी त्यांनी बच्चू कडू यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर शेतकरी कर्जमाफीसाठी 15 दिवसामध्ये उच्चस्तरीय समिती नेमली जाईल, समितीचा अहवाल प्राप्त झाल्यावर कर्जमाफी संदर्भात निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन सरकारकडून देण्यात आले. मात्र ते आश्वासन अजूनही पूर्ण झाले नाहीत. त्यामुळे बच्चू कडू आणि शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. त्याचाच एक भाग म्हणून केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी जळगाव येथे बच्चू कडू यांच्या नेतृत्वात आंदोलन झाले. आंदोलनकर्ते जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी निघाले होते, मात्र जिल्हाधिकारी शेतकऱ्यांचे निवेदन स्वीकारण्यासाठी कार्यालयातून बाहेर आलेच नाही. आंदोलनकर्ते संतप्त झाले. त्यामुळे संतप्त झालेल्या आंदोलनकर्त्यांनी कार्यालयाचा गेट उघडून थेट जिल्हाधिकारी कार्यालयात प्रवेश केला. त्यानंतर कार्यालय परिसरात मोठा गदारोळ झाला.
म्हणजे शेतकऱ्याला कलेक्टर ऑफिसमध्ये याच्यापासूनही बंधनं आहे, त्याच्यासाठी आणीबाणी करण्याला पोलीस करत असेल तो तो निषेध आहे. हे चांगलं नाही आहे. काय हरकत होतं कलेक्टरनं इथे याले खाली?
बच्चू कडू यांचं राज्यभर आंदोलन सुरू आहे. 2 ऑक्टोबरपर्यंत ठोस निर्णय घेण्याचा आश्वासन सरकारकडून बच्चूंना दिलं होतं. मात्र यात अजूनही काही हालचाल झालेली नाही. म्हणून जोपर्यंत सातबारा कोरा होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील अशी भूमिका बच्चू कडू यांनी घेतली आहे.
महाराष्ट्र समोर येईल. 28 तारखेला नागपूर पूर्ण गच शेतकऱ्यांना भरेल, प्रचंड ताकदीनं शेतकरी येईल. कर्जमुक्तीशिवाय पर्याय नाही. जो हमी भाव आहे 3400 रुपये सोयाबीनचे आहे, ते खरेदी केंद्र सुरू केले पाहिजे. कापसाचं खरेदी केंद्र सुरू केले पाहिजे. किती करणार आहे, किती खरेदी करणार आहे, ज्वारी असेल, मका असेल, या सगळ्या बाबतीत या 10-15 दिवसात दिलं नाही तर 28च्या वाट पाहू नये. प्रत्येक कलेक्टर ऑफिसमध्ये घुसू आणि नंतर पालकमंत्र्याच्या घरी.
त्यामुळं हे आंदोलन कुठल्या दिशेने जाईल हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला बच्चू कडू यांच्या आंदोलनाबद्दल काय वाटतं आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा व @पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.